असताना बोललो होतो आणि सव्वा दोन तासाच्या नंतर विलासराव सहित सगळे बाक वाजवत होते.
सन्माननीय सदस्य बाबासाहेबजी देशमुख.
कालच्या माझ्या भाषण संपल्याच्या नंतर बाक वाजवायचं पण कुणाच्या लक्षात राहिलं नाही,
मला
नाही हो, बाक वाजवण्यासारखं
कारण
अंतिम आठवडा प्रस्तावावरती
नव्हतं ते, इमोशनल होतं.
इमोशनल
बोलण्याची संधी दिली त्याबद्दल
इमोशनल
इमोशनल
मी आपलं
बाक कसं त्याला बाक
पाणी
आभार मानतो.
अण्णा, ते बाक वाजवायचं इमोशनल होतं ना.
एक मिनिट ऐका, म्हणजे म्हणजे सभागृह
स्तब्ध केलं.
आज
इमोशनल झालतं का नाही?
झालं झालं.
ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था चांगल्या
ते सभागृहांना तुम्ही डोळ्यात पाणी आणलं लोकांनी. नाही नाही हो
पाणीच आलं डोळ्यात,
पद्धतीने चालली पाहिजे याच्यासाठी
अण्णा, काल सभागृह स्तब्ध केलं.
स्तब्ध केलं.
एकदम एकदम हृदयासारखं, हृदयात गेल्यासारखं बोललो.
शासनाने नवीन मेडिकल कॉलेज चालू करण्यासाठी मागच्या पाच वर्षात कष्ट घेतलं आणि नवीन मेडिकल कॉलेजची जिल्ह्याच्या ठिकाणी घोषणा केली, पण त्या मेडिकल कॉलेजमध्ये प्रत्येक फॅकल्टीला डॉक्टर्स नाहीत आणि ज्या ठिकाणी डॉक्टर्स आहेत तिथले डॉक्टर्स डेप्युटेशनवरती नवीन कॉलेजमध्ये पाठवले जातात आणि मग अशा कारणाने
अहो त्याचं हे बघा ना रिपोर्ट काय आला. मी जे म्हणलं ना दोनशे ठोके पडले त्याच्यावर दोनशे ठोके. मी जर दीड पावणे दोन लिटर म्हणलं, दोन लिटर रक्त सा साचलंय त्याच्या बॉडीत. आजचा त्याचा कॉज ऑफ डेथ आला ना.
सकाळी एकदा बोललो.
जुने आणि नवीन मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी डॉक्टरची संख्या कमी आहे आणि मग आपल्या शासनाच्या माध्यमातून मी मागणी करतो की नवीन मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरांची आणि इतर नॉन मेडिकल स्टाफची रिक्रुटमेंट लवकरात लवकर करण्यात यावी.
दोन आठ आठ ना. हे अरे हे बॉडीगार्ड एक दोन तीन तीन आहेत ना? एक दोन तीन चार पाच सहा, हे तिघ जण, तुम्ही तिघ जण म्हणजे हे ब्लॅकवाले, आणि तुम्ही टोप्यावाले दोन, एक दोन तीन चार.
अध्यक्ष महाराज, माझ्या सांगोला मतदारसंघामधली मागच्या आठ महिन्यातली परिस्थिती आपल्याला सांगतो की सिझेरियनची सेक्शन हे मागच्या आठ महिन्यामध्ये टोटल बहात्तर ग्रामीण रुग्णालयामध्ये झालं झाले म्हणजे प्रति महिना फक्त आठ सिझेरियन सेक्शन ग्रामीण रुग्णालयामध्ये झाली आणि तीच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जवळजवळ सातशे एकोणनव्वद सिझेरियन सेक्शन मागच्या आठ महिन्यात झाली.
आता ते आहेत ते उद्या राहिलेले तिघांना मी
याचा अर्थ प्रत्येक महिन्याला सत्याऐंशी सिझेरियन सेक्शन खाजगी दवाखान्यामध्ये झालेले आहेत. याचं कारण आहे की त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये अपुरा मेडिकल स्टाफ आहे, डॉक्टर्स अपुरे आहेत. मी शासनाला मागणी करतो की माझ्या तालुक्यातल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पूर्ण वेळ काम करणारा मेडिकल स्टाफ आणि डॉक्टरची तरतूद त्या ठिकाणी लवकरात लवकर करण्यात यावी.
किती किती वेळ नाही रे? दहा मिनिट. दहा मिनिट बोलू का? हा? बोलावं लागेल ना.
मगाशी लामटे साहेबांनी सांगितलं, सन्माननीय सदस्यांनी, की आदिवासी भागातील माता मृत्यू आणि बालमृत्यू कमी झाला पाहिजे.
दोन मिनटं ते हॉटस्पॉट कनेक्ट केलं इथं वाय फ्लाईट.
मागच्या काही वर्षामध्ये शासनाने हायकोर्टाच्या संबंधित एक ऑर्डर काढली.
पेजेस आत व्यवस्थित ठेव. हो ए पेजेस व्यवस्थित ठेव.
आणि डॉक्टर अभय बंगांनी एक स्ट्रॅटेजी दिली, आठ एम आठ एम ची स्ट्रॅटेजी दिली. अंमलबजावणी योग्य पद्धतीने वेळेत केली तर निश्चितपणे भविष्य काळामध्ये आपल्या आदिवासी भागातील बाल मृत्यू आणि माता मृत्यू कमी होतील. त्याचबरोबर आज आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य या सभागृहामध्ये तीन लाख चार लाख मतदारांच्या मतदानावरती निवडून आलेलो आहोत, त्यांचं प्रतिनिधित्व करतो.
मिळाले तीनशे तीनशे. हो. अजून आहेत
पण या भागात काही कॅज्युअलिटी घडली तर फर्स्ट एडचा बॉक्स आपल्या लॉबीमध्ये कुठेही दिसत नाही. कॅज्युअलिटी असेल तर काही मीटर अंतर आपल्याला चालून जावं लागतं. तर मी अध्यक्ष महाराज आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय की ज्या ज्या ठिकाणी गर्दीची सार्वजनिक ठिकाणं आहेत त्या ठिकाणी शासनाने फर्स्ट एडचे बॉक्स उपलब्ध करून देण्यात यावेत.
नाही, मी करायला लागलो, मी सेव्ह करायला लागलो, रेकॉर्ड चालू आहे.
महिलांचा अत्याचार कमी करण्यासाठी शासन प्रयत्न करतंय. निश्चितपणे भविष्य काळामध्ये आपल्या शासनाच्या माध्यमातून महिलांवरचे अत्याचार कमी होतील. पण माझ्या सांगोला तालुक्याच्या बस स्टँडवरती ग्रामीण भागातून तरुण मुली आणि काही कामानिमित्त, खाजगी कामानिमित्त महिला त्या ठिकाणी येतात, गर्दीचं प्रमाण असतं. त्या मुलींना लवकरात लवकर घरी जाण्यासाठी नवीन बसेसची सोय करणं गरजेचं आहे. आणि त्या सांगोला बस स्टँडच्या ठिकाणी पोलीस यंत्रणा तात्काळ त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची आपल्या माध्यमातून मागणी करतो. ग्रामीण भागामध्ये मुला मुलींची मुला मुलींच्या हाताला काम मिळालं पाहिजे याच्यासाठी माझ्या सांगोला तालुक्यामध्ये एम I D C आहेत. त्या एम I D C मध्ये शासनाच्या माध्यमातून मोठमोठ्या कंपन्या येण्यास येण्याची मी आपल्या माध्यमातून मागणी करतोय. त्याचबरोबर दुष्काळी भाग आहे माझा सांगोला तालुका आणि मागच्या काही महिन्यामध्ये त्या भागामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. काही द्राक्ष बागायतदार आहेत, काही डाळिंब बागायतदार आहेत, काही मकेचे बा बागायतदार आहेत.
निघाले. हां, बघू साहेब काय.
त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झाले, पण अद्यापपर्यंत शासनाने त्या शेतकऱ्यांना अनुदान दिलेलं नाही. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्याचे लवकरात लवकर अनुदान उपलब्ध करून द्यावं. आणि बऱ्याचशा वेळा ग्राम आपल्या महाराष्ट्रामध्ये जी मेडिकल कॉलेज आहेत त्या मेडिकल कॉलेजमधून पासआउट होणारे एमबीबीएस डॉक्टर असतील, पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर्स असतील, शासनाने त्यांना बॉन्ड कंपल्सरी केलेला आहे. काही वेळेला काही विद्यार्थी बॉन्ड ते ब्रेक करतात, पण माझी शासनाला मागणी आहे, त्या बॉन्ड ब्रेक करून जी आलेला निधी आहे तो हेल्थ सिस्टीम इम्प्रूव्हमेंट करण्यासाठीच फक्त वापरावा. आणि आर एच असेल, सब डिस्ट्रिक्ट असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, अशा ठिकाणी त्या स्पेशलिस्ट डॉक्टरांची नेमणूक बॉन्डच्या माध्यमातून करण्यात यावी, एवढी मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला अंतःकरणपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.